माकडा बाबा.
आता.
मी ज्ञानेश्वर सरनाईक, गाव हिवरापेन.
गाव? काय करता तुम्ही?
शेती.
बर, शेती आहे. तर सध्या आता हे इलेक्शन दोन हजार चोवीसचं सुरू आहे आपला अकोला लोकसभेचं. सध्या अकोला मतदारसंघात इथं वंचितचे प्रकाश आंबेडकर म्हणून, काँग्रेसचे डॉक्टर अभय पाटील आणि भाजपचे अनुप धोत्रे हे तीन उमेदवार भविष्यात रिंगणात राहणार आहेत. परंतु आपण सध्या आता शेती व्यवसाय करता, तर आपल्याला सध्या स्थितीत अं, मागचं उद्धव ठाकरे सरकार चांगलं होतं की आत्ताचं शिंदे सरकार चांगलं?
अ, शिवसेनेचं. उ उद्धव ठाकरे साहेब.
शिवसेनेचं कोणत्या? उद्धव ठाकरेचं. उद्धव ठाकरेचंच काम चांगलं?
कारण की त्यावेळेस अ, त्याच्या ह्याच्यात अ, शेतकऱ्याले जसं आर्थिक मदत, जसं कर्जमाफी, जसं मालाला भाव, म्हणजे त्याच्या काळात ही सुविधा मात्र चांगली होती.
हं. हं. बर.
त्याच्यामुळे हे मला माझ्या योग्य रीतीनं हे सरकार मला ब सेनेचं चांगलं वाटते.
बर, आता मोदी सरकार म्हणून तुम्हाला अ, कसं वाटते? तुमच्या घरी गॅस आहे तर तुम्हाला ते भाव कमी केले म्हणून अ, सांगतात हे.
नाही, हे सिलेंडर, हे गॅस, हे समजा महिलासाठी सुविधा चांगली केली, पण मात्र हे दुसरा खर्च अं, भरून आणणे, जसा त्याचा जसं चारशे रुपयात जो सिलेंडर भेटायचा, आज रोजी तो हजार रुपयावर गेला.
हां. बर. बर.
त्याच्यामुळे हे वाढती महागाई जास्त झाली आणि हे ज्या सुविधा झाल्या लागू, पण त्याच्यामुळं खर्च आप जास्त वाढला.
मा महाग आहे.
खर्चामुळे तेवढे केली त्या सुविधा, पण हे मात्र खर्चाच्या अभावी हे शेतकऱ्याला पुरत नाही.
पुरत नाही. बर, कोरोना काळात तुम्हाला चांगली सुविधा मिळाली का? काम तर उद्धव ठाकरेंना घरून केलं म्हणतात, पण अ, जनतेसाठी त्यांना सुविधा पुरवल्यात का?
हा, जनतेसाठी सुविधा पुरवल्या, पण भाजपचं सरकार असल्यामुळं त्याने बी सुविधा पुरवल्या.
हं.
पण जसं याच्यात अं, जसं भाजपचं सरकार होतं, तर याच्यात अं, सुविधा म्हणजे प्रत्येकाला जे लस हे ते भेटायची ती मुबलक सगळ्या लोकांना भेटली आणि भाजपचे बी समजा काम चांगलं झालं.
हं.
पण महागाई मात्र प- शेतकऱ्याच्या मालाला भाव भेटला नाही. त्याच्यामुळं जसं त्याने सु- सुविधा जास्त केल्या, पण शेतकऱ्याच्या मालाला मात्र काहीच भाव नाही.
बर, मग आता सध्या स्थितीत आता वंचितचा उमेदवार आहे अकोला मतदारसंघात प्रकाश आंबेडकर, काँग्रेसचा डॉक्टर अभय पाटील राहणार आहे महाविकास आघाडीचा, शिवसेना उद्धव ठाकरे, राष्ट्रवादी शरद पवार आणि काँग्रेस या तिन्हीपैकी एक अ, सध्या स्थितीत आता डॉक्टर अभय पाटील उभे राहू शकतात.
हम्म. हो.
वंचितचे स्पेशल म्हणून प्रकाश आंबेडकर राहतील आणि भाजपाचे अनुप धोत्रे हे उभे राहणार आहेत. यांचं तिकीट निश्चित झालेलं आहे. पैकी आपण कोणाच्या पाठीमागं राहणार आहात?
आपण शिव शिव शिवसेना आपले उद्धव ठाकरे साहेब.
बरं बरं.